चला तर मग इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सर्व वर्गांसाठी आवश्यक असणारा घटक आहे भौमितिक आकृती. त्यातल्या एक दोन तीनच गोष्टी पण आपण आज त्या प्रत्यक्ष पाहणार आहोत. काय बघायचं आपल्याला प्रत्यक्ष? चला बघूया आपण. जेव्हा एखादी गोष्ट आपण लिहितो, कागदावरती लिहायला सुरुवात करतो, तेव्हा पहिल्यांदा आपण सिस पेन्सिल हातात घेतो, पेन हातात घेतो आणि जो पहिला टिपका देतो, जी खूण करतो, तो जो टिपका असतो तो असतो बिंदू. काय असतो तो?
बिंदू.
बिंदू. मी तुम्हाला दिसावा म्हणून हा बिंदू दाखवते. तो असतो ती असते सुरुवात.
बिंदू.
जो टिपका असतो छोटासा, ज्याच्यापासून पुढच्या सगळ्या रेषा किंवा अक्षर किंवा आपण लिखाण सुरू करणारे, त्याच्या आधी जो सुरुवातीला टेकवल्या टेकवल्या जो पॉइंट असतो, पॉइंट म्हणजेच मराठीत बिंदू. काय आहे?
बिंदू.
कोणत्याही आकृतीची सुरुवात या बिंदूमधून होते. ठीक आहे. हा आपण आज प्रत्यक्ष काय बघितला? बिंदू. लक्षात येईल बिंदू कसा असतो. बघा बघा, मी तुम्हाला दाखवते. हा आपण काढला बिंदू. दिसतोय सगळ्यांना?
हो.
ही आहे रेषा. ही आहे बघा, दिसतेय का सगळ्यांना?
रेषा. हो.
ही आहे
रेषा.
रेषा अजिबात विसरायची नाही, कारण या रेषेच्या दोन्ही बाजूला काय आहे?
बाण.
बाण आहे. ही बाण असं दाखवतात की इथून सुरू झालेली रेषा संपतच नाही. तर ही जी रेषा आहे ही रेषा अमर्याद असते. अमर्यादची खूण म्हणजे ही आहे दोन टोकं दिसतात.
हो.
हे दोन टोकं म्हणजे कोणत्याही बाजूला ही रेषा जाते, याचा शेवट नाही, म्हणून ही आहे रेषा. काय आहे?
रेषा.
रेषा विसरायचा अजिबात आपल्याला कळली का ही रेषा?
नाही. हो.
रेषा दोन तीन प्रकारच्या असतात. ही रेषा दोन तीन प्रकारच्या असतात. काही रेषा अशा उभ्या असतात, त्यांना म्हणायचं उभ्या रेषा, बरोबर आहे? समजा आपली ही रेषा आहे, तर ही जी रेषा आहे ही रेषा आहे उभी, ही रेषा आहे आडवी, ही रेषा आहे तिरपी, बरोबर? रेषा कोणत्याही प्रकारच्या असतात, उभ्या, आडव्या, आणि काही काही वेळा या ज्या रेषा आहेत त्या असतात वक्र रेषा. कशा रेषा?
वक्र.
वक्र रेषा म्हणजे कसाही आकार. बघा, हा जो आकार आहे हा रेषेचा वक्र आकार आहे. ह्या उभ्या रेषा, या आडव्या रेषा, या तिरप्या रेषा, ह्या रेषा आहेत या अमर्याद आहेत. रेषा काय आहेत?
अमर्याद.
आणि याची सुरुवात कुठून होते? बिंदूमधून. कुठून होते?
बिंदू.
बिंदूमधून. चला आता पुढे आपण बघूया.
बघा, ही जी आपण रेषा बघितली, ही जी रेषा बघितली, या रेषेवरती जर आपण दोन बिंदू दिले, काय दिले?
बिंदू.
दोन बिंदू दिले आणि जर ही रेषा अशी कापली तर त्यापासून तयार झालेली ही जी दुसरी रेषा असते ह्याला म्हणतात रेषाखंड. काय म्हणतात?
रेषाखंड.
हा आहे रेषाखंड. या ठिकाणी मी तुम्हाला दोन बिंदू मुद्दाम दाखवलेले मोठे करून दिसताय. रेषाखंड लक्षात ठेवताना दोन्ही बाजूला बिंदू असतात. काय असतात?
बिंदू.
बिंदू असतात. बघा, हा रेषाखंड आपण काढला तेव्हा या ठिकाणी एक बिंदू असतो, या ठिकाणी एक बिंदू असतो, हा मर्यादित असतो. कसा असतो?
मर्यादित.
मर्यादित असतो म्हणजे कसा की याचा शेवट याच ठिकाणी झालेला आहे, इकडं वाढत जात नाही. ज्या पद्धतीनं रेषा दोन्ही बाजूला वाढत जात होत्या तसे बाण इथं आहेत का रे? नाही बाण.
नाही.
इथं आपण काय केलेले? दोन
बिंदू.
बिंदू दाखवलेले. हे बिंदू म्हणजे आपण ठराविक अंतर, ठराविक ठिकाण निवडली आणि आपण हा जो ही जी रेषा निवडली ह्याला म्हणायचं रेषा खंड.
खंड.
बघा, मी तुम्हाला दाखवते. ही आहे अमर्याद रेषा, बरोबर आहे? अमर्याद रेषा. यातला हा एक बिंदू घेतला, हा एक बिंदू घेतला, हा मधला जो भाग झाला तो भाग तेवढाच आहे, त्याच्यामध्ये लांबीमध्ये कमी जास्ती होत नाही, तो आपण कापून घेतलेला आहे, त्याला म्हणायचं रेषाखंड. काय म्हणायचं?
रेषाखंड.
रेषाखंड हा मर्यादित असतो. लक्षात राहील. रेषाखंडाचं वैशिष्ट्य काय आहे? काय?
बिंदू.
दोन बिंदू आपण निवडलेले असतात, तेवढंच अंतर असतं. लक्षात येईल? चला पुढे बघूया आपण. याच आपण रेषेवरती, याच रेषेवरती या भागातला फक्त एकच बिंदू निवडला, एकच बिंदू निवडला तर काय होईल रे?
निवडला.
तर हे पहा, हा एकच जर बिंदू आपण निवडला तर अशा पद्धतीनं हा तयार होतो किरण. काय तयार होतो?
किरण.
किरण. बघा, आपण म्हणतो सूर्याचा किरण, सूर्याचा किरण म्हणजे काय असतं रे?
किरण.
तर किरण असा असतो की ज्याच्यामध्ये एक बिंदू असतो आणि त्यातून एक सरळ रेषा निघते आणि ती रेषा अमर्याद असते. इथं थांबलेली आहे बरं, इथं आपण हा बिंदू निवडला, तिथं थांबलेली, तिथं दोन्ही टोकाला बाण आहेत का? नाही.
नाही.
लक्षात ठेवायचं, किरण म्हणलं की आपण सूर्याचा किरण आठवायचा. सूर्य काढताना आपण कसं काढतो बघा, असं काढतो की नाही? हा सूर्य, या सूर्यातून निघालेला आपण हा असा किरण दाखवतो, दाखवतो का रे?
बघा, इथं थांबलाय तो, बरोबर? या ठिकाणी त्याचा शेवट आहे, म्हणून किरण एका बाजूला थांबलेला असतो आणि एका बाजूला तो किती पण लांब असतो. म्हणून हा जो किरण आहे हा किरण आपण एकाच बाजूनं बाण दाखवून केलेला आहे. रेषा म्हणजे दोन्ही बाजूला बाण, अमर्याद. किरण म्हणजे एकाच बाजूला बाण दाखवलेला असतो. शेवटचं मी सांगते तुम्हाला, थोडक्यात मी तुम्हाला सांगते. रेषा म्हणजे दोन्ही बाजूला असलेले बाण, अमर्याद असलेली रेषा असते. त्यानंतर या रेषेमधला जो छोटा भाग काढलेला असतो, दोन बिंदू दाखवून जो भाग रेषेमधला काढलेला असतो तो मर्यादित असतो, त्याला म्हणायचं रेषाखंड. रेषेची सुरुवात ज्यातून होते तो असतो आपला बिंदू आणि सरते शेवटी रेषेमधला एकच बिंदू निवडून एक रेषा अमर्याद असते. या बाजूला अमर्याद रेषा आहे, या ठिकाणी एकच बिंदू निवडलेला आहे. अशी जी रेषा असते त्याला म्हणतात किरण. लक्षात आलं? हा आहे किरण, हा आहे बिंदू, हा आहे रेषाखंड आणि शेवटी आहे ही आहे रेषा, ही आहे रेषा.
रेषा.
अजिबात या चारही गोष्टी अजिबात विसरायच्या नाही.